नर्मदे हर. हे बघा, सर्व इथं नर्मदा परिक्रमा करायला आलेले लोक आहेत, सर्व भक्तजन आहेत आणि हे सर्व भाविक आहेत. पहिलं स्नान आहे आमचं. पहिलं स्नान ओंकारेश्वरला झाले नाही, कारण तिथं खूप गर्दी आहे, त्याच्यामुळं आमचं लास्ट होणार आहे. आणि सियाराम बाबा, सियाराम बाबा म्हणून एक आहे इथं स्थान, तिथं आमचं स्नान झालेलं आहे, पहिलं स्नान. आणि सर्वजण भक्त आलेले आहेत. बघा, नर्मदेची सर्व भक्त आलेले आहेत आणि खूप अशी नदी तुडुंब भरलेली आहे आणि इतकं निर्मळ आणि स्वच्छ पाणी आहे ना, खूप स्वच्छ पाणी आहे.
आणि एक कागद दिसत नाही, एक कागद.
एक कागद दिसत नाही, एक प्लास्टिकची बॉटल दिसत नाही. नदीमध्ये थुंकाला सुद्धा मनाई आहे. नदीमध्ये साबण, शॅम्पू वगैरे काही सुद्धा वापरायचं नाही, फक्त स्नान करून यायचं नदीमध्ये. आता एक तिथं पक्षी दिसला होता मला नदीमध्ये, तो पण खाली बुडाला. हो बघा, नदीमध्ये एक पक्षी दिसतोय का तुम्हाला लांब तिथं? खूप खूप सुंदर आहे, अशी मनमोहक आहे नदी, नर्मदा नदी खूप सुंदर आहे. खूप मोठं भाग्य आहे आमचं की आम्हाला नर्मदा नदीमध्ये स्नान करायला मिळालं. नर्मदा नदीचं गुण गायल तेवढं कमीच आहे. खूप सुंदर आहे नदी, खूप सुंदर आहे.
नाही नाही, असं नाही, बरी आहे म्हणूनच घाला.
सियाराम बाबा म्हणून हे स्थान आहे, प्रसिद्ध आहे ते. 109 वर्षाचे महाराज आहे. आता त्यांचं दर्शन होईल आम्हाला. तुम्ही थोडी.